काय खऱ्या गोष्टी नाही बाई. एवढं लहानचं मोठा जीव करायचा आणि कोणाच्या बी नादी लागायचं आणि आईबापांच्या दाढीला कांदे बांधून निघून जायचं शेप टाकून. काय करावं आईबापांनी?
काय काय करू राहिले?
हं? काय नाही बाई, ये गबाळ बसली उपटीत.
राहू दे, मरू दे, ये इकडे.
हां.
मरू दे, काय उपटे ते आता, चाल.
अहो लय गबाळ झालं.
वो दे सपाटा फिरू दे आका, मरू दे.
हां.
आता एवढं पेटलं आपलं ना, आता काय याच्यावर काय अटकलं? हा.
आता ती ना किती माजली, माजल्याला मामूजी काय करील मग आपल्याला ती ठेवून चालेल का?
हा. जाऊ दे, मरू दे. मग आता काय ते कोणा करता करायचं आपल्याला? हा.
ते तर हायच आहे बाई.
एक तर वानिकिरीची पोर होती, तिनं आपल्याला असं दाखवलं. हा. आणि काय करते ती शेतीवाडी, काय करते कांदे पिकवते. हा. हाय, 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 हाय.
जीव तर मा थकला बाई.
आता असं झालंय माझ्या जीवाला का कुशाला इंड्रिलची बाटली आणा आणि दोघांनी पिऊन झोपून घ्यावा.
आणि हे तिला परत मोकळं तिच्या नवऱ्याला आणि तिला.
हा, मग आता काय.
आता ही गेली एका वाटाना.
हा.
आणि मग असं जर पोर स्वार असतं तर त्याच्या भरोशावर आपण जिंदगी कटली असती. आपल्या इनमिन तवकल तारा तिच्यावर, आणि कुठे गेली आणि कुठं नाही ती. हं? काय करायचं सांगा मग?
हा, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस चेन पडा ना.
हं?
ये काल पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशन पैसे मागं सुटले.
बर. हा मग आता आपली माझी आली होती, आपली गेली.
हां.
आता त्यांनी काय आपलं कॉन्ट्रॅक्ट घेतले दुंडून आणायची.
पण नाही नाही, पण काय गजरे, आज हिला मी किती बा- भारी भारी सामान आणले होते पोरीला. बाय वकील आणला, तो नापास केला. हां, बरोबर. एक इंजिनियर आणला, तोही नापास केला तिनं.
तिच्या मनानं चालली ती, मनानं चालली तिच्या.
हं. एक शिक्षक आणला होता, तोही नाही म्हणला, त्यालाही नाही म्हणली. मग आता हिला असा कोणता नवरदेव लागत होता असा? हं.
काय माहिती बाई आता.
हायला काय या पूर्ण केलं वा.
मग मी काय म्हणते, प्रत्येक स्थळ आलं का नाहीच म्हणायची, प्रत्येक स्थळ मग आलं का नाहीच म्हणायची. मग हिच्या मनात काय होतं हिनं ते सांगायचं होतं, असं घर सोडून जायचं. हां बरं आता ही कोणाबरोबर गेली का काय ते माहीत नाही, का कोणा नेली का काय ते माहीत नाही.
हा मग.
हां
अहो मी याला विचार, त्याला विचार, याला विचार, त्याला विचार, ते आता विचारावं कसं काय लोकायला की आपले जाऊन आपण आपण लोकायला विचारायचं म्हटलं बरोबर वाटत नाही ना.
अहो लोक काय कुचित भावनाने विचारायला येत्या.
हा.
बाई पोर एवढी सरसुंदी पोर होती, कुठे गेली?
हा.
बरं आता तिच्या जीवाचं काही कमी जास्त झालंय का, तिला कोणा किडनॅपच केलं का कोणा धरून नेली पोर, हेच आपल्याला माहीत नाही आहे. हां पण आता लोकांना गावात जरी चवळीची ढवळी गेली निघून, गेली निघून कोणाचा हात धरून, आणि इकडं राजाला दिवाळी माहीत नाही.
लय पुरीनं लय पुरीनं अवघड केलं, काय सांगू.
पण मला तिच्यावर फुल गॅरंटी बाई का जाणार नाही कोणाबरोबर.
हा ना.
मला गॅरंटी बाय.
तरी तुला म्हणत होतो गजरे पूर्व लक्ष राहू दे. अरे मग दादे माणूस घरात किती लक्ष ठेवणार आहे सांग बरं.
अहो आता दादे माणूस नाही लक्ष ठेवणार.
हं?
पहिल्या पूर्वी का काही मोबाईल होते का काय? आता हे शिक्षण त्या कोरोनापासून सारं मोबाईलवर निघालं आणि हे मोबाईलवरूनच सगळे धोरणं लागले. हं
अगं पण ती कोणाशी बोलत घरात कवाय ना, तो यायचं विचारायचं पाहायचं मोबाईल.
अहो विचारलं का पोर म्हणती ऑनलाईन अभ्यास चालू आहे.
हं?
पोरीच्या पो पोरीला विचारलं का ऑनलाईन अभ्यास चालू आहे. आता हिचा काय अभ्यास चालू आहे हिचाच नाही, अख्ख्या एवढ्या अख्ख्या पुऱ्या भारतातच कोणाचा काय अभ्यास चालू आहे काय माहिती का आपल्याला?
काय फोनचा आवाज सुद्धा येते नाही.
हां आता हे शासना नाही ना, हे नवीन शिक्षण काढलं ना मोबाईलांचं.
हां
आता हे पोरं पाहायला नको पोरींला आणि पोरांना पोरी पाहायला नको, आई बापांना टेन्शनच ठेवलं नाही. हे ऑनलाईन
म्हणजे आपला जन्म देऊन उपयोग नाही बा.
काहीच नाही काहीच नाही.
हां हा
हे सरकारने काढलं ना ऑनलाईन, हे सगळे ऑनलाईन कारभार झाला बाई, ऑनलाईन.
म्हणजे कोणी कोणाला विचारायचं नाही बा.
नाही नाही नाही, ऑनलाईन कारभार झाला.
लय अवघड झालं हो. बरं का गजरे, आता मला आहे ना शेती करू वाटत नाही, मनच लागत नाही, असं गमती काही सांगते.
हां तुमच्यापेक्षा मा मन नाही लागत आहे.
ए अगं फोन आला तिचा.
उचला ना बाया, उचला ना.
हॅलो
अहो स्पीकर ऑन करा ना, मला ऐकू द्या ना.
थांब थांब थांब. हॅलो
हॅलो.
काय ग बाई,
पप्पा कुठे आहे तुम्ही? मी घरी आले.
घरी आले?
हम्म.
गजरे घरी आली.
घरी आली
हा
पंधरा दिवस कुठं जाईल होती म्हणा.
अगं आम्ही ना रानात इकडं.
या ना मग घरी.
तू नाही रानात, तूच रानात ये, तू मम्मी मी रानात बसले.
बरं बरं आले.
बर बर ये मग ये. हे आली.
हा मोठी दिवा गाजून आली, गड जिंकून आली मोठा.
अगं पण बरं झालं आली ना. अगं पण बरं झालं आली ना. हा आपण तीच काळजी करीत होतो ना.
हम्म पंधरा दिवस आली तोंड काळं करून.
हं बरं जाऊ दे आता काही बोलू नको.
मी काहीच नाही बोलणार बाई, तुमची पोर जाणं आणि तुम्ही जाणं. तुम्ही मला पंधरा दिवसापासून तुम्ही पार मला खाऊ कटू केलं होतं.
बरे बघ
आता तुम्ही विचारा, मी फक्त ऐकाल.
आता काय करू, आता आली ना तिला आता आहे ना महिनाभर ठेवू आणि तिचं आहे ना एखादा प- येडवाकडं पाहू पोरगा आणि देऊ लग्न लावू.
हम्म आता सडी साठ आली का कशी आली पहिले तिनं काय कुठं काळं पांढरं केलं ते पहिले विचारा.
म्हणजे आता पांढरे काय करेल लगेच काय पांढरं, जरा तोंड सांभाळ जरा.
हा हम्म
हा काही नको बुकू जरा.
नाही नाही, जे लोक बोल राहिले तेच बोल राहिले, मी कुठं मागचं बोल राहिले.
अरे लोक काही बोलू, आता शेवटी लेकरू आपले जरा.
सकाळी एरीव पाणी भरायला गेले तरी तिकडे बाया चावळत होत्या.
हा मग आता हे बाई लोकायला म्हणायला बोलायला काय होतंय, तोंडाला हात लावतील का लोकांच्या सांग. हा
काय आता मला कुठं आणलं इकडं वावरामध्ये फिरायला?
अहो पप्पा आणि ते तिकडे बसलेले आहेत ना.
काय पप्पाला मग घरी बोलून घ्यायचं ना.
का आला घरी बोलवायचं?
हं?
घरी त्यांचं नामा तिकडे वावरात एक साईडला बोलून घेऊ, काय काय नाही.
मग घरी पंचनामा म्हणजे आता काय बोलायचं त्याच्या झालं आता सगळं ना, आता काय बोलायचं राहिलं?
बघा त्या तिकडे बसेल. चला.
हा कोण आणलाय?
तुम्हीच विचारा, मी नाही विचारित.
काय हा बस पडली पाय बस.
दादा पाया पडू द्या, पाया पडू द्या आई.
ओ राजा कोण आहे हे? कोण
पाव
आपल्या काय पडायचं गरज नाही होय तिकडं.
आणले का
जावई तुमचे.
जावई?
राम राम.
राम राम बस.
हा तर बोचक तावल्या तुमच्याच वयाचा वाटतो.
आता अवघड झालं येतं.
हम्म
काय दाखवलं पुरीने पाय आता हे
याच्याकरता तिला वकील आणि इंजिनियर आणि डॉक्टर गोड नाही लागले काय? हा मशी फाळ्या होता काय तो नशिबामध्ये?
हा गाई नोकरी आहे सगळे इव्हेंट चालवायला आहे.
तुझी मम्मी आहे का?
कोण?
हा मम्मी मग ते बोलणंच तसं आहे माझ्या मम्मीचं.
आज काय बोल राहिले?
विमान चालेल त्या
नाही, मला यासाठी आणलं का तू इकडं? ते काय बोचक चावले आणि काय काय चालू आहे त्यांचं आलं
अहो बोलणंच तसं आहे बाई त्यांचं, मग आता काय करावं?
का? जाऊ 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 निघून वापस जाऊ का?
कसं बोल म्हणजे आता तुम्हाला अर्ध्या रस्ता सोडून जायचंय का? यासाठी तुम्ही माझ्या संग असं केलं.
हा, मग ते मग असं असं काही आहे काय जाव
अगं तुमचा शेवट होईल म्हणून मी सांग बोलून दाखवते, तुमचा शेवट नाही होऊ शकत.
नाही, जावायला बोलायची पद्धत राहते का अशी?
बोल पुढं.
ए बाई असं नको म्हणू आई, तो शब्द नाही एक तर खरे नाही का त्या.
हम्म आणि याचं काय, याचं याचं वय वय राहिलं का लग्न करायचं?
पण बरं आहे, नोकरी पाण्याला आहे, प्रॉपर्टीला आहे घरी.
हां का बरं ते डॉक्टर आणि इंजिनियर तो वयाचे होते, त्यांच्याजवळ प्रॉपर्टी नव्हती का याच्यावर?
माझं प्रेम होतंय. हा प्रेम होतं.
हां अर्धी निर्धी टक्कल पडली ना त्याला, निम्म्या गावऱ्या त्याच्या मसनात गेल्या.
जाऊ दे, थोड्या दिवसाचा साथी तो.
म्हणजे तू अपमान करायसाठीच आणलं बा.
हा का?
तर ती स्वतः सांगते थोड्या दिवसासाठी
हां,
मग तुला काही तुला रा रांडव मग रांड कवायचं होतं का?
रानकवायची.
हा मला तेच आवडत आणि मी त्यांना सोडून राहू शकत नाही.
हां त्याचे किती लग्न होईल पहिले?
तीन तीन व्हायले ना सासूबाई.
भाई काय.
मी काय कोणाची सासू बिसू नाही. काय म्हणे तीन वयले तीन, तू चार नंबरची.
हा तीन हा
आणि पोरं किती पहिले तीन आवांची?
सात
आवा नाही, बाया होत्या बाया.
सात लेकरं आहे, सात पोरं आणि पाच पोरी.
त्या कुठं कुठं गेल्या त्या तिघी आवा त्या?
आहे त्या बी आहे ना, त्यांना सांभाळतो.
हा इकडेच आहे. त्या माणसाकडे काही कमीच नाही, नुसता गावात आणि पैसा आहे.
हा ना. मग आता त्या तीन बाजूला ठेवून पहिली होती तरी त्यांना दुसरी केली, दुसरी
नाही सगळ्या सोबतच राहत्या. हिनं लय आग्रह केला म्हणून आलो इकडे मी.
हा दुसरी होती तरी तिसरी केली, ना आता तिसरी होती तरी तू चौथी केली. मग आता तू एवढी कमी वयाची आहे, त्यांना सात पोरं त्यांनी काढून ठेवले. आता तुला किती काढायचा? पाचून का पोरा?
मला बारा.
हा का?
बामणाने सांगेल नाही काय आपण गेलो होतो
नाही एवढे नाही, दोन तीन.
हां
तर काय म्हणे बारा पोरं होणार आहे म्हणे हिला.
हा मग मी बरोबर बोलले ना, पहिले सात आहे आणि तुला पाचूनदा काढला का सात आणि पाच बारा होतील ना.
हं.
तिला लय पोरायची हाऊस
आग माल गाजराबाई म्हणत्या. हां बरं बरं.
बरोबर आहे.
एवढ्या बाया आहे का?
ना, तेवढे ठणठणी ती एकदम.
आणि ही कुठं फसवली माई पोर भाऊ तो?
नाही नाही आली ती काम पाहिलं तिला.
हम्म
त्या म्हणे मी काम तसं देणार नाही म्हणे, तुला माहिती मला इवाईन चालवायचं होतं,
हम्म. हा
हं
ते इवायनाचे पाहिलं ते
हा का? म्हणून यांनी पहिलं तुला चालवलं, मग आता तुला इमान चालवायला देणार.
तिचं लय नशीब चांगलं आहे.
आणि पाच पोरं काढ काढून ठेवील आणि मग चालता येणार नाही.
का बरं चालता येणार नाही? येईल तर मग.
हं
अहो लय टेप आहे तिला, कळणार बी नाही.
हा ना.
मग पोराला काय लागत?
लई लई ते पण.
भाऊ याला कटाळा नाही आला की एवढे पोरं काढूस तर?
हा, काय कटाळायचं त्याच्यामध्ये?
नाही
कटाळायचं काय त्याच्यामध्ये? हा
बया घ्या पाहून.
मला आवडत आहे बाई.
अहो कल्याण झालं तिचं वालं, काय टेन्शन नाही.
बरे आवडते बाई. नाही बरं आहे. तुम्ही चांगलं तिचं कल्याण केलं आणि तिनं चांगली आमच्या गावात भिवंडी केली.
पण एकले भारी आहे. मी तुमच्याकडेच राहणार आहे.
कोणाक आमचं घर संपलं बाई तुला आता.
तुमच्याकडं.
तोंड जोडत आपले.
तुम्ही जोडा, आमचं घर संपलं आता. तू आली नाही इथपर्यंत, आता अशीच जाय आणि परत आम्ही मेलो तरी आमचं तोंड पाहायला येऊ नको.
दादा पण ऐकायची बोल राहिली.
अरे काल रडू राहिली तू? हा
मला तुमच्या संगत राहायचंय म्हणून मी त्यांच्या संग लग्न केलं.
म्हणजे त्याचे त्या पाहुण्याला तीन करेले त्या इकडे आणायच्या का?
नाही नाही त्या नाही आणायची इकडं. ती म्हणे मला थोडंसं पप्पाजवळ राहावं लागतं. म्हणलं राहत जाय, काय अडचण नाही.
मी मी काय म्हणते ऐका, आपल्याला ही एवढीच पोर आहे, आपल्याला काय पोर स्वार नाही आहे.
अ, हा
हे सरळ आपले हातपाय चाला त्या तवर तुम्हाला मी एकच सांगते, तवर आपण कष्ट करायचे.
हा हा
ज्या दिवशी आपले हातपाय बसले त्या दिवशी एखाद्या अनाथ आश्रमाला नाही तर गोशाळावाल्याला नाही तर वृद्ध आश्रमाला दान करायचं.
दान कर. हा
ही इड ठेवायची नाही.
नाही
हिना पार तुमच्या दाढीला कांदे बांधले हे ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला जर हिला इड ठेवायची असली तर मग मलाही सांगा तुम्ही.
बांधले नाही नाही.
हां, आपल्याला जमणार नाही. मी जावयाच्या हाताना पाणी पिणार नाही,
नाही जायचं मला. तुला ते थोडी पाणी देणार आहे, मी देणार आहे.
मला काही गरज नाही पडली. असा कोणचा कायदा काढला पोरीच्या हाताने पाणी प्यायचा?
अगं तो जा तो जवळ जर इकडं आणला राहिला काय का ग?
आता मग काय करता तुम्हाला आता पोरगाने मलाच करावं लागलं ना तुमचं पुढचं.
काही गरज नाही पडली. तो म्हणून आम्ही जमीन नाही ठेवली आणि तो म्हणून पोर नव्हती काढली. तो आता तो म्हणून काढली समजला ना, घेऊन गेला ना, आम्हाला नाही लागत.
तिच्या इच्छानुसार झालं सगळं.
नाही नाही होऊ दे ना मग, चांगली गोष्ट आहे ना. दिल्या घरी सुखी राहा, चांगली गोष्ट आहे.
आई म्हटलं बा जा दे बा, आपण इंजिनियर डॉक्टर वकील दाखवले नाही पास झाले, पण हिच्या चॉईस चांगला केला सर.
हम्म.
त्या तिनं तर आता क- कोण आणला हा? हा
नाही नाही, तिने चांगले दिवस दाखवले आपल्याला.
मला त्यांच्या संगच राहायचंय.
मग राय ना, तुला कोण म्हणून राहिलं तू इडं राय.
नाही पण मला इथंच राहायचंय
यायला तुम्हाला अपमान करायला आणलं का इथं?
तू ना आता मा घरी येऊ नको, माग आता
म्हणजे त्याला घेऊन.
आमचा आमचा दरवाजा बंद झाला आता.
तोंड दाखवू नको का ग? भाऊ म्हणते नको आमच्या अशी करू जाय आता.
तू हे इसरून जाय का या गावात तुझेवाले आईबाप होते, हे इसरून जाय.
हा आता नाही.
अहो मी तिला नाही म्हणलो होतो.
आता तुला गज आईबाप झाले, तो तो बापाच्याच वयाचा आहे, तो तोवाला बाप झाला, भाऊ झाला, नवरा झाला, आणि अजून त्याच्या घरामध्ये तीन आवा आहे, तेच तोयवाल्या बहिणी मावश्या काय असेल नसेल त्या
हा
हे काय बोलते तिची
समजून घ्यायचं.
हा
आई काय बोलते? आवा म्हणजे काय राहतं?
हा हा असू दे रे बाबा,
अहो, बायका त्या माझ्यावाल्या,
आता
आम्हाला नको शिकू.
जशी ही बायको तशी त्या बायका आहे.
हा असू दे असू दे.
आता ते लग्न केलं का ना केलं त्यांच्या मग ते अशाच हा
तो या असेच फासाफाशीचे धंदे केले.
नाही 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 त्या बी लग्नाचेच आहे.
हा
भाऊ अरे आता जावई काय जावई म्हणायचं नातं नाही आपलं का रे बा?
नुसताच पोरी फसवितो.
तो का नुसता बाहेर फसवतोय का काही हेच कळत नाही.
हम्म.
हा तुला शोभलं पाहिजे आज कवळी काची पोर फसवली तो मग
अहो तिला नाही म्हणतो तुम्ही.
अहो तीन आवा घरामध्ये, बरं झालं.
ती म्हणे करेल तर लग्न तुझीशीच करेल म्हणे.
मी थोडी असं म्हणले होते.
हा, तू मग तेव्हा ते तुला नाही म्हणलं, तुला म्हणलं बा मम्मी पप्पाला विचारून घेऊ.
हा मी असं थोडी म्हणले होते का करीन तर लग्न तुमच्याशीच करीन.
मग
तुम्ही म्हणे कर म्हणे, मी युवान चालवायला शिकवीन म्हणे.
हम्म.
का बरं त्याच्या तीन बायका त्याला नाही शिकत का तू?
त्यांना शिकायचं नाही,
त्यांना किती शिकवलं त्यांनी इमान चालवायचं?
ये मग हा त्याला फक्त पोरं
त्याला ना तू शिकायचं म्हणून
त्यांचे आलं आलं
काढायला शिकवलं
हा का?
काम आहे प्रत्येकीचे.
काय.
म्हणून इमान चालवायसाठी तो त्या तिघींच्या पोटावर पाय दिला आणि तिथं घुसले काय घरामध्ये घरघुशी.
हा
मी थोडी घुसले.
मग
ते म्हणे चल म्हणलं सुकट ठेवीन मी.
हा का? उद्या त- तो म्हणे इमान चालवायचं शिकल, उद्या एखादा म्हणला हेलिकॉप्टर चालवायचं शिकल, रेल्वे चालवायचं शिकल, मग त्यांच्यावाल्या घराचा येळकोट करायला जाते काय त्यांच्या बायकांचं बायका असताना?
बाई मानावर इवाईन चालवायला शिकू नाही तर घोडा चालवायला शिकू, पण मला त्याच्या संगच राहायचं.
हम्म. मग तू काला इडा आमच्यावाला उर तुडवायला आली?
मग काला फोन केला, काल आली?
तू काला हुरेबारी घ्यायला आली का? तुला चपलाना तोंड जोडून घ्यायचंय का माकून?
चला हो चला, नको बी इज्जत मला.
ती नाही म्हणत होती, मीच आग्रह केला तिला, म्हणलं चाल एकदा भेटून घे तुझ्या आईवडिलांना.
ए बाबा हे असे फुकट खाणार आहे ना आम्ही लय पाहिले.
फुकट खाणार तुम्ही काय फुकट दिलं मला?
हा मग तेच म्हणते आम्हाला द्यायची काय गरज पडली?
मग नाही तुम्ही बोलू राहिले फुकट खाणार आहे, तुमचं किती वेळा ऐकू राहिलो.
आज एवढी सोन्यासारखी रूपवान पोर दिली, मग तुम्ही आमच्या जमीन आमच्या इस्टेटीवर नजर ठेवून आले.
नाही तुम्ही काय आमची इज्जत काढून राहिले काय?
हा लय तुला इज्जत आली.
अहो पण बरोबर आहे ना मग.
अरे तुमचे तुमचे इस्टेट आहेत का आमच्यावाला नोकरीकडे इस्टेट आहे, ते गाड्याने फिरा त्या
हम्म असू दे. हा आहे ना.
हेच केलं होतं गाड्यात बाया घातल्या बरोबर लांब लांब नेल्या का रे बा.
हा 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 त्या इस्टेटीलाच बाया बाळावल्या आणि सात का कार्टे काढून ठेवले तीन आव्हानला, आणि आता ही चौथी आमची
हा हा
आहे आमा माझ्यामध्ये पोसायचे दम काढले मी, तुम्ही त्यांच्या पर्यंत कशाला जाऊ राहिला?
ध्यानवा जाऊन बसली. हा ही मी काय म्हणते त्यांना तिघीन मिळते सात काढले, हिला बारा काढ,
हम्म
हा
हिला बाराच काढ.
काढील मी, तिची तयारी असली आपलं काय.
हा काढ. हा काढ, तिची तयारी राहील ना, तिला इमान शिकायचंय ना, बारा काढच.
मग तिला लगेच आता विमान शिकून देतो ना.
हम्म
आई तू अशा आडवं तिडवं का बोलते? आता गेला पदरात जाऊ दे ना.
विमान बरोबर वर उडालं ना आणि तुम्ही चालून जायचं का रे बा.
आडवं तिडवं बोलल नाही तर स- सीधं बोलल बाई. तू तू सीधी वागली नाही, आम्ही सीधीत राहणार नाही.
हा
तू जाय जाऊ शकते.
नाही ती बरोबर म्हणत होती म्हणे ने जाऊ जाऊ नका म्हणे घरी, माझी आईले काय काय ते बोलते म्हणे. अरे
हम्म
तुम्हालाच नाही आठवत नाही ऐकून घ्यायचं, घ्या आता ऐकून.
म्हटलं चाल आई बाप आहे शेवटी. मग
तुम्हाला लय वाटलं माय आई बापले ध्यानावर
मी स्वतः आग्रह करून तिला आणलं घरी, म्हटलं चाल
बरं झालं.
नाही, तुम्हाला वाटलं माय आई बापले ध्यानावर आहे तर तुम्हाला पदरातच घेणार आहे.
एकदा. आता मला काय माहिती होतं असं आहे म्हणून.
हा
काय म्हणले? मी स्वतः आग्रह करून तिला इडं आणलं असं.
हो मीच आग्रह करून आणलं तिला.
मग ती लग्नाच्या टायमाला म्हणली तवा का नाही विचारायला आली?
मग तेव्हा बोललो होतो ना तिला, ती म्हणे नका म्हणे आता लगेच लग्न करून घेऊ पाहू म्हणे नंतर ऐकतील म्हणे.
हं? नाही नाही तवा काय तुमच्या डोळ्यावर काय भात बांधेल होता?
अहो ती नाही बोलली म्हणे तुम्हाला पाहिल्यावर ते नाही म्हणतील.
हं?
मग तिनंच आग्रह केला म्हणे करून घेऊ चला.
हा, मग मग आता यायचं काय काम होतं? लग्नाच्या टायमाला आम्हाला शब्दभर विचारलं नाही ना.
नाही माझी चूक तर माझीच झाली ना ती.
हा असं. मग आता ही चूक आहे ना.
कमी कमी दोन तीन नाही नाही आलेच होते मग दोन तीन पोरच का आणायचे ना दाखवायला का नातू झाले बा आपल्याला.
हा हा पाच सहा काढायचेच होते मग घेऊन यायचे होते.
नाही आता काय,
हा
एक कड्यावर एक पाठीवर दोन तुमच्या खांद्यावर आणायचे होते काढून.
आता पाहू आता ते
तुम्हाला काय, तुम्ही थोडे बायका म्हणून बायका म्हणून पोरी फसू राहिले.
पाहू आता आम्हाला काय करायचं मग.
तुम्हाला काही नाही पोरं काढायचे मशिनरीच लागत आहे ना, नवीन मशिनरी न्यू माल.
नाही नाही तसं काही नाही हो,
आता त्यांना तिघींमध्ये सात काढले, हिला बारा काढायचे. ही थकणार बी नाही कारण हिला इमान चालवायचे.
चालेल एकवीस पुरे करून टाकू डायरेक्ट.
हा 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 करा करा करा.
अजून दोन त्यांना अजून एकीचं ऑपरेशन होईल नाही.
हा, आणि ते एकवीस काढले का तिकडंच थांबा, आम्हाला दाखवायला नका आणू.
नाही नाही
हा
आणि कधी मनात नका आणू का आम्हाला आमच्या नातांचं तोंड पाहायचं, त्यांचे काळे निळे तोंड तिकडं त्यांना गोळी मारा.
नाही
चला हो, तुम्ही लई इनसाइड होऊ राहिली.
आम्हाला हाव आम्हाला हौसही नाही राहिली पाहायची का रे बा आता.
हा
हे एवढी इनसाइड मानावरीची मी सहन नाही करू शकत.
चल जाऊ दे,
नाही करू शकत तुला कोणाही चिठ्ठी पाठवली ती ये म्हणून.
तू निघ आता पहिली मा डोकं खाऊ नको परत.
निघ.
चाललीच आहे नाही तर
हा
हा निघ
ना तुमचं तोंड पाहिजे ना तर मानावर न ठेवा.
नाही तर आता तुला इडच कापून टाकेल.
निघ.
चला उठा ना, तुम्ही काय ऐकत बसले?
चल जाऊ दे चल.
तुम्हाला ऐकायची सवय वाटत.
मला वाटलं माझ्या आईबापासारखा स्वभाव असेल त्यांचा शांत, पण
हा.
हा.
ते तर लईच अवघड आहे.
काय बोला ते हिच्याशी, काय हिला चव आली चौकून?
त्या आईला म्हणलं बरं झाले आली पोर आपली.
हं
त्या आईला
मी काय म्हणते, तो कुठला बी असता तरी चालला असता, पण काय याला चव आली म्हणे इमान चाली तो.
अहो तो वय पार जातो तुम्ही पन्नास पंचावन्न वय.
हं अहो अजून दोन वर्षांनी तो काठी येईन.
हा हा
हं या हिला राज लाज नाही वाटली गद्दड?
काय आता डोकं चाला ना आता आपलं.
म्हणे मी भेटायला आणलं ना तुम तुमचा जावई आहे. काय जावायला चव आली चौकून?
तो आई लवकर ऑपरेशन करून टाकलं तरी म्हणलं पोरं होते का अकरा दोन एखाद दोन.
हा काला हिनाच एवढी काशी दाखवली ना बाबा, ही सगळी तो दारूच्या नादाचा पस्तावा.
हा मग
हा काय तुला बी चव आली चौकून, तोंड नाही दडण बाळ्या मुगड्या गड. वहू दे अजून आणि वहू दे अजून, काला वहू दे. हा हीच काढून हीच ध्यानवा काढून ठेवली तर तो मला ही दिवस दाखवले, अजून काय करू? हं हा हा मग आता अजून काढ बाबा, तुला बी जवानी आली असन तर.
अरे मग आता या पोरीने आपल्याला असं दाखवलं म्हटलं मग दुसरा पोरगा असतं आपल्या एखाद्या हाताखाली. तू आता ऑपरेशन करून तुला आता काय काढी
हं नाही काढीते ना ऑपरेशन उस्तारीते ना तो पायी. तुला जर मजाच करायची तर हिनाच काशी दाखवली तेव्हा अजून दुसरे काढले होते काय दाखवतील? हं
मग तो आता दोष आहे का काय तेच कळत नाही तुला रक्तामध्ये.
नाही नाही मात लय दोष आहे. अरे बाबा तूच नाही द्या ना व तो नाही धडण बाळ्या मुगड्या घड, तो या दारूच्या नादामध्ये हे वाकडे तिकडे तंगडे टाकून तर या अशी पायदास काढली आणि तिनं तोच दाढीला कांदे बांधले. माई काय गेली? माई नाही गेली काही.
तो नातवाकात नाही गेली का?
माई काला जाईन?
नाही
माई नाही जाणार, मा काही संबंध नाही.
कोणी म्हणे गजरीची पोर गेली पळून.
हा गेली तर गेली, गेली तर गेली, त्यांना माहिती ना तिच्या बापाचा खानोटा कसा आहे. हम्म ना ते साऱ्या गावाला माहिती, मला काही सांगायची गरज नाही.
सुकाळा आहे ना. बरोबर.
हा
बरं चल,
जावाई चांगला मिळाला पण तुम्हाला.
काय आपल्याला तर मी तर पाहिलंच नाही त्याच्या पाहुणा ते. बरं जा दे बाय,
साऱ्या इज्जतीचा पंचनामा झाला आणि काय इज्जत राहिली. हा किती का तो इमान चालू द्या पार आपल्या घरावरून, त्याचं इमान जाऊ द्या संडास बाथरूम वरून, तर त्याला काही चाटायचंय मला.
मी तर आता घराच्या बाहेरच निघणार नाही. हा काय करायचं आपल्याला, तो तिकडे संडास काय ना त्याचं.
हं तिनाच पार बोरीला बोर आणले म्हणे मी तुमच्या जवळच राहणार. राहते का आला मागवावा ध्यान ठेवाला, मी वृद्धाश्रमाला दान करीन ना.
ते आता ते आता असे करीत जाते तर आपल्या रेशी होई ना रोज असे विमानाने वरून घरके मारे जाते नाही का,
हम्म आणि जाऊ पाडता आपल्याला कवा दिसायची त्यांना आपण दिसू. हं हा मी काय म्हणते ते इमानातून आहे ना आपल्या घरावरून जाताना त्यांनी हागू सुद्धा नाही ते इमानात.
नाही वरून दिसेल ना त्यांना त्या मशीन बसेल.
हा इमानातून हागू सुद्धा नाही माव.
हा बाबाची आईला
मी ती मी तिला सांगितलं मी तो आवा हागणार सुद्धा नाही, तसं तिनं सुद्धा मा घरावर ना हागू नाही का आपल्या गावावरून सुद्धा जाऊ नये. हा मी अशी लापट आऊ नाही.
अच्छा घरी आता काय काय कर
तुमच्या पाय पार इज्जत नाही राहिली म्हणे आता काय कष्ट करते ना, आता काय कामधंदे करते. हा येतावर करावाच लागणार आहे.
बरं मोटर चालू करू देतो की कांदी घे बरोबर
हा ते तिकडून करावं लागेल, बारी उजरीत येते. चला.
पावडं आणलंय का?